श्री स्वामी समर्थ सर्वांना. मंडळी, 15 नोव्हेंबर कार्तिकी त्रिपुरारी पौर्णिमा या दिवसाला खूप महत्त्व आहे आणि अगदी एका दिवसावर येऊन पोहोचलेली आहे. मंडळी, या दिवशी देवदिवाळीसुद्धा असते. त्या देवदिवाळीचा शुभ मुहूर्त, पूजाविधी कशी करावी, कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी दीपदान करायला खूप महत्त्व आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी दिवेदान करण्याने काय आपल्याला फायदे होतात, दीपदान कुठे करतात, कार्तिकी पौर्णिमेच्या दिवशी आपण काय करावे आणि आवर्जून कोणत्या गोष्टी नाही करू, ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. म्हणून प्लीज व्हिडिओ सुरू करायच्या पहिले माझी हात जोडून विनंती आहे, खूप मेहनत लागलेली आहे, म्हणून प्लीज एक लाईक करा आणि नंतर व्हिडिओमधली माहिती ऐका, ही विनंती आहे. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिले 15 नोव्हेंबरला त्रिपुरारी पौर्णिमा आहे, याला कार्तिकी पौर्णिमासुद्धा म्हणतात. यावर्षी 15 नोव्हेंबर रोजी साजरी केली जाणार आहे. कार्तिकी पौर्णिमेच्या दिवशी काही गोष्टीची आपण काळजी घेणं खूप खूप महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी आपण काही कामे निश्चित असतात, आपण त्याबद्दल जाणून घेऊया. सर्वात पहिले या दिवशी काय करावे आणि काय करू नये सविस्तर एकामागे एक मी माहिती देणार आहे. कार्तिकी पौर्णिमा आपल्याला माहिती झालेला आहे, 15 नोव्हेंबर रोजी आपण साजरी करणार आहेत. या दिवशी या गोष्टीची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी ह्या गोष्टी करू नयेत. कार्तिक पौर्णिमेचा दिवस हा स्नान कार्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. असे मानले जाते की या दिवशी गंगा नदीमध्ये स्नान केल्याने मनुष्याचे सर्व पाप आहे त्या पापापासून मुक्ती मिळत असते आणि अनंत फळ त्याला मिळत असते. या दिवशी देव दीपावली म्हणजे देवांची दिवाळीसुद्धा देखील साजरी केली जाते. आणि आपल्या धर्मामध्ये कार्तिक पौर्णिमेचा दिवस हा शुक्रवारी आहे आणि शुक्रवार म्हणजे एकादशीपासून सुरू झालेला तुळशी विवाह हा करण्याचा हा शेवटचा दिवस असतो. आणि या धार्मिक मान्यतेनुसार कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकराने त्रिपुरासुराचा वध केला होता आणि देवांना त्यांच्या अत्याचारापासून त्यांना मुक्त केले होते. आणि या आनंदामध्ये देवाने दीप प्रज्वलित करून त्यांची दिवाळी साजरी केली होती. यामुळे या त्रिपौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असेही म्हणतात. मी मागच्या आपल्या चॅनलवर या व्हिडिओबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे. आणि या दिवशी शिवमंदिरामध्ये त्रिपुर वात लावली जाते आणि या दिवशी घरात, घराच्या बाहेर व देवळातही दिव्यांची आरास करून पूजा केली जाते. तसेच नदीमध्ये दीपदान करून लोक आनंद उत्सव साजरा करत असतात. आणि कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी नारायण आणि महादेवाच्या पूजेबरोबरच काही खास गोष्टींची काळजी घेणे खूप महत्त्वाचं मानलं जाते.
कारण आपण कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी पहिले कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी काय करावे ही माहिती घेऊया. या दिवशी कार्तिक पौर्णिमेनिमित्त सकाळी लवकर उठून पवित्र नदीमध्ये स्नान करावे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी नदीत दीपदान करावे. शक्य नसल्यास मंदिरामध्ये जाऊन एक तरी दीपदान करावे. या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचे पठण आवर्जून करावे. वेळात वेळ काढून ही थोड्या वेळाची सेवा नक्कीच करावी. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी पाण्यामध्ये कच्चे दूध मिसळून चंद्रदेवाला अर्घ्य देणे खूप खूप शुभ मानले जाते. या दिवशी गाईचे दान केल्याने आपल्या नशिबामध्ये जे नाही ते सुद्धा आपल्याला भेटत असते. गाईचे दान करणे खूप शुभ मानले जाते, पुण्यदायी मानले जाते. आणि या दिवशी तुम्ही अन्न, गूळ आणि कपडे 100% दान करू शकता. ह्या गोष्टी केल्याने आपल्या आयुष्यातली दरिद्री निघून जाते आणि सुखाचा आनंद आपल्याला भोगता येतो. आता कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी काय करू नये ही सुद्धा आपण थोडक्यात माहिती घेऊया. या दिवशी चांदीची भांडी किंवा दूध दान करू नये. या शुभ दिवशी घरात अंधार बिलकुल ठेवू नये. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तामसिक अन्न ग्रहण करण्यास सक्त मनाई आहे. या महान सणाला ज्येष्ठाचा अपमान करणे किंवा मोठ्याने बोलणे, कोणाला अपशब्द बोलणे, कोणावर राग करणे, चिडचिड करणे किंवा तोंडातून आपल्या मनामध्ये नसतानासुद्धा अपशब्द बाहेर निघणे हे शब्द वापरू नये. कोणाचीही निंदा करू नये. या गोष्टी ह्या टाळायलाच पाहिजेत. या दिवशी गरीब, असहाय्य आणि गरजूंना रिकाम्या हाताने कधीही आपल्यासमोर व्यक्ती आला तर त्याला रिकाम्या हाताने परत पाठवू नये. आपल्या क्षमतेनुसार, आपल्या परिस्थितीनुसार अन्नदान, धान्यदान अवश्य करावे. खूप शुभ मानले जाते. कारण या दिवशी तुम्ही कोणतंही थोडंही दान केलं तर त्याचं लाख मोलाचं तुम्हाला पुण्य मिळत असतं. म्हणून तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही कडधान्ये आणि शिजवलेलं अन्न, कपडे, म्हणजे जी तुम्हाला तुमची परिस्थिती आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. आता पुढची माहिती आहे की देवदिवाळी म्हणजेच 15 नोव्हेंबर या दिवशी देवदिवाळी आपण करत असतो आणि या दिवशी दीपदानाला खूप महत्त्व आहे. आता पूजाविधी आणि पूजेचे महत्त्वसुद्धा पाहूया. पूजेचे आता कार्तिक महिन्याची जी पौर्णिमा तिथी आहे ती खूपच खास मानली जाते आणि देवलोकात या दिवशी दीपोत्सव साजरा केला जातो. असे मानले जाते की देव देखील या दिवशी दीप प्रज्वलित करत असतात आणि या दिवशी देवी देवता पृथ्वीवर येत असतात आणि देवदिवाळीच्या दिवशी तुळशीच्या विवाहाचे सर्व विधी पूर्ण करून तुळशी मातेला निरोप दिला जातो. आणि काशी म्हणजेच वाराणसीमध्ये दरवर्षी देवदिवाळी मोठ्या उत्सवात आणि धूमधडाक्यात साजरी केली जाते आणि देवी देवतांच्या स्वागतासाठी जागोजागी दिवे लावले जातात. या शुभ मुहूर्तावर भगवान विष्णू, देवी लक्ष्मी आणि भगवान शिव यांची षोडशोपचार पूजा केली जाते. तसेच घर, अंगण आणि आपला मुख्य दरवाजा पूर्ण दिव्यांनी सजला जातो आणि दिवे लावले जातात. आपण त्याबद्दल थोडक्यात देवदिवाळी 2024ची नेमकी पूजेचा शुभ मुहूर्त आणि पूजाची पद्धत कशी आहे ते पाहूया. आता कधी आहे दिवाळी? तुम्हाला माहिती आहे की 15 नोव्हेंबर 2024ला दिवाळी आहे. या दिवशी सकाळी 6:21 हा सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी 16 नोव्हेंबर रोजी पहाटे 3 वाजता संपणार आहे. या कालावधीमध्ये अशा तऱ्हेने 15 नोव्हेंबरला देवदिवाळी आपण साजरी करणार आहोत. आता दीपदानाचा शुभ मुहूर्त कोणता? दीपदान आणि पूजेचा मुहूर्त हा दोन्ही पण सांगते. या दिवशी लाभ मुहूर्त कोणता आहे? तर रात्री 8:46 ते रात्री 10:26 या वेळेमध्ये तर हा प्रदोष काळ पूजेचा शुभ मुहूर्त. आणि सायंकाळी जे आहे तर 5:08 ते सायंकाळी 7:47 वाजेपर्यंत तुम्ही केव्हाही या वेळेमध्ये दीपदान करू शकता आणि पूजेची पूर्ण तयारी करून पूजासुद्धा विधिवत करू शकता. आता पूजाविधी कशी करावी? देवदिवाळीच्या दिवशी सकाळी लवकर उठावे. आपल्याला शक्य असल्यास जाऊन जवळच्या पवित्र नदीमध्ये स्नान करावे. आसपास एखादी पवित्र नदी नसेल तर गंगेचं पाणी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये मिसळून घरीच आंघोळ करावी. त्यानंतर मातीच्या दिव्यात तेल आणि वात टाकून त्यांचे दीपदान करावे. यावेळी भगवान विष्णूची पूजा करावी. संध्याकाळी मंदिरामध्ये जाऊन एकतरी दीपदान करावे. यावेळी विष्णू सहस्त्रनामाचा आवर्जून एकतरी पाठ करावा. विष्णू चालिसा यांचं पठण करावे. शिव आणि विष्णूच्या मंत्राचा मनोभावे न विसरता जप करावा. आणि दुसरं, आपण कोणताही जप करावा तर त्याचे लाभ होतच असतात. मंत्र कोणता करावा? ओम नमः शिवाय करू शकता, ओम विष्णवे नमः करू शकता, ओम सोमये नमः करू शकता, ओम चानचंद्रमसे नमः करू शकता, ओम नारायण नारायणा करू शकता, ओम नमो नारायणा करू शकता, ओम नमो भगवते नारायणा हा सुद्धा करू शकता. तुम्हाला जो जप येईल तो सुद्धा तुम्ही कोणताही जप करू शकता. या दिवशी जप केल्याने, पोथीचं वाचन करण्याने तुम्हाला लाखपट्टीचे तुम्हाला फायदे होत असतात. आता पुढची माहिती घेऊया. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी दीपदान केल्याने आपल्याला काय फायदे होतात, दीपदान कुठे करायचं असतं, तर ही सविस्तर माहिती देते. आता कुठे करतात दीपदान? तुम्ही मंदिरामध्ये दिवादान करू शकता. विद्वान ब्रह्मा एखाद्या पंडित असतो, एखादा ब्राह्मण असतो, त्याच्या घरी जाऊन तुम्ही दीपदान करू शकता. एखादी नदी आहे जवळ, एखादं गंगा माता आहे, तिथं जाऊन नदीच्या काठावर दिवादान करू शकता. नदीमध्ये जाऊनसुद्धा दिव्याचं दान करू शकता. दुर्गम ठिकाणी जमिनीवर किंवा एखादा भाताचं शेत आहे, एखादं जमीन आहे बाजूला, तिथं जाऊनसुद्धा तुम्ही दिव्यांचं दान करू शकता. ह्या पवित्र जागा आहेत. आता तुम्ही जर एक तरी दिवा दान केला आणि मेन म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेला 750 वातीचं आणि त्रिपुरारी वातीचं खूप महत्त्व आहे. तर या दिवशी हे दीपदान केल्याने आपल्याला काय फायदे आहेत ते सुद्धा आपण थोडक्यात माहिती घेऊया. दिवेदान करण्याचे फायदे असे आहेत की अकाली मृत्यू टाळण्यासाठी दिवेदान करा. आपल्या मृतांच्या उद्धारासाठी दिवेदान करा. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांच्या आशीर्वादासाठी दिवेदान करतात. आता पुढचं यम, शनी, राहू आणि केतू यांचा वाईट प्रभाव टाळण्यासाठी दिवेदान करतात आणि सर्व प्रकारचे त्रास, वाद, संकटे टाळण्यासाठी दिवेदान करतात. मेन म्हणजे सर्व आपल्या जीवनातून अंधार नाहीसा होऊन प्रकाश येतो म्हणून आपण दिवेदान करतो. मोक्षप्राप्तीसाठी दिवेदान करतात. कोणत्याही प्रकारची पूजा किंवा शुभ कार्य यशस्वी होण्यासाठी दिवेदान करतात. घरामध्ये संपत्ती आणि समृद्धी आणि सुनिश्चित करण्यासाठी याला दीपदान देखील करतात. आणि कार्तिक महिन्यामध्ये भगवान विष्णू किंवा त्यांच्या अवतारासमोर दिवा लावल्याने सर्व यज्ञ, तीर्थयात्रा आणि दान याचे 100% फळ आपल्याला हे केल्याचे फळ मिळत असतात. म्हणून दीपदान करण्याचे हे फळ आहेत. आणि कार्तिकी पौर्णिमा म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमा म्हणतात. या दिवशी काय करावे काय करू नये ही माहिती. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देवदिवाळीसुद्धा आपण करतो. देवदिवाळीचा शुभ मुहूर्त आणि दीपदान करण्याचा शुभ मुहूर्त, पूजाविधी कशी करावी म्हणजे या दिवशी माता लक्ष्मीची श्रीहरी विष्णूची षोडशोपचार जसं आपण लक्ष्मीपूजन करतो तसंच या दिवशी ही पूजा करायची असते. आणि हा विधी कसा करावा आपल्या चॅनलवर मी टाकलेला आहे, तो व्हिडिओवर जाऊन खाली लिंक देते, आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही क्लिक करून ती माहिती घेऊ शकता. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओमधली माहिती ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. लाईक केलं नसेल तर परत एकदा सांगते, लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत इथेच थांबूया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.